नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. काय बघा, सध्या एकूण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता एक विषय गाजतोय, तीन पक्षाचा तमाशा आणि नमनालाच घडाभर तेल. मूळ होतं बघा बिन पैशाचा तमाशा, पण इथं झालंय आता तीन पैशाचा तमाशा, तीन पक्षाचा तमाशा. कारण दोन्ही बाजूला महाविकास आघाडीकडे तीन पक्ष, महायुतीकडे तीन पक्ष. तीन तिघाडा काम बिघाडा आपण ऐकलाय, पण हे या वेळेला कळायला लागलंय की तीन तिघाडा काम बिघाडा हे खरं आहे. जरा महाविकास आघाडीनं तीन तिघाडा काम बिघाडा हे खोटं ठरवलं लोकसभा निवडणुकीमध्ये, त्याने गणित बसवलं. महायुतीचं तसं गणित बसलं नाही. आता विधानसभा निवडणुकीमध्ये एकमेकांवरती कुरघोडी करण्याचे प्रयत्न तिन्हीकडे, म्हणजे तीन पक्षात चालू आहेत आणि दोन्ही आघाड्यात चालू आहेत. म्हणजे तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना अशी एक अवस्था आहे. कारण आपण स्वतंत्र लढावं ताकद नाही आणि एकत्र लढावं तर अंडरस्टँडिंग नाही, समजूत नाही. प्रत्येकाला वाटतंय की माझी ताकद मोठी आहे आणि त्यातही हे सगळे पक्ष कमी अधिक प्रमाणामध्ये महाराष्ट्रभरींची थोडी बहुत ताकद असेल, काही मतदारसंघामध्ये उभे राहू शकतात. पण आता ह्या आघाडीच्या राजकारणामुळे काही जागा ज्यांच्या निवडून आलेल्या आहेत त्यांना सोडायच्या, मग तिकडे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता आहे. मग आता काही जण आत्तापासूनच दोन निवडणुका जाहीर व्हायच्या आहेत, पण आपापल्या पक्षामध्ये साहेब आम्ही किती दिवस अशाच सतरंजा उचलायचं काम करायचं, या वेळेला आम्ही दुसऱ्या पक्षाचं काम करणार नाही, प्रसंगी नोटाला मतदान करू, आमच्यापैकी कुणाला तिकीट द्यायचं ते द्या, परंतु तुम्ही आपल्या पक्षासाठी जागा सोडवून घ्या. आता हे कुठं चालू आहे? काँग्रेस, उबाठा, शरद पवार गट राष्ट्रवादी, भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजितदादा गट. सगळीकडे सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये आता भाजपच्या मंडळींना वाटतं अजितदादा आले त्यामुळे आपली अडचण व्हायला लागली. शिंदे होते ते ठीक होते, शिवसेना अगोदरपासून होती, त्यांच्या जागी शिंदे. पण आता दोघात तिसरा आला त्यामुळे अडचण झाली. म्हणजे काय झालंय की आता दोनशे अठ्ठ्याऐंशी जागाची बस ही मुंबईत जायची, पण इच्छुकांची गर्दी बघितली ते हजार झाली. आता बसणार कशी? प्रत्येकालाच वाटतंय स्वप्न पडायला लागले दिवसाचं आमदारकीचे. आणि साध्या नगरसेवक पदासाठी जिथं एक कोटी रुपये खर्च करायची तयारी आहे, आमदार केला तर मग काय, आकडाच मुळात पंचवीस कोट पन्नास कोटच्या पुढे, कोणाला काही वाटतच नाही आहे. आणि ह्या सगळ्यामुळं आशांची संख्या पण मोठी आहे, पैसे खर्च करायची तयारी असणाऱ्या लोकांची. आणि त्यातनं मग आता आपल्याच पक्षाला जागा सोडून घ्यायचं, त्या पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना ताण आहे. आपण असं जर केलं नाही तर आपले कार्यकर्ते हे आपल्यापासून तुटतील. मग आपला पक्ष वाढवायचा कसा, मोठी अडचण आहे. आणि हे जे आहे ना, अजून विधानसभा निवडणुका जाहीर व्हायच्या आहेत. आत्तापासूनच सगळेजण तयारी करायला लागलेत. नंतर प्रत्यक्ष मतदानापर्यंत पक्षांची अवस्था ही कशी होणार आहे हे सांगणं अवघड आहे सगळ्याच ठिकाणी. आणि मग धडाधड लोक या पक्षातून त्या पक्षात, कोलांट उड्या. आणि कोणी सांगितलं आणि जे पंधरा वीस वर्ष पंचवीस वर्ष तीस वर्ष एखाद्या पक्षामध्ये निष्ठेनं काम करत होते, आता कुठून संधी मिळेल हे बघून टूनकन उडी मारायला लागलेत. ते म्हणतात की नाही, काय खरं नाही, तत्वाचं राजकारण, मूल्यांचं राजकारण संपलं, आता मूल्य किती हे आहे. राजकारणामध्ये तत्वापेक्षा देखील पैसे बघितले चाललेत आणि मग जात पाहायला चालली आहे. सगळे राजकारणाचे संदर्भ बदललेले आहेत आणि त्यामुळे अडकायचं नाही. आपला स्वार्थ जिथं आहे, जिथं स्वार्थ पोसला जाईल, जी मंडळी आपल्याला लाईक करतील आपण तिकडे जाऊ. पण प्रयोग करायला काय हरकत आहे? आयुष्य हे एकदाच येत असतं. अशी संधी जर एकदा घालवली तर पाच वर्ष टाळ घेऊन बसावं लागतं, वाट बघावी लागते. आणि त्यामुळे कोणीही वाट बघायला तयार नाही. संयम वगैरे शब्द आता डिक्शनरीत शोधायचे, समजुतीनं घ्या हे पण डिक्शनरीत शोधायचं. ते सांगा तुमच्या घरात मुलांना सांगा, समजुतीनं घे, बायकोला सांगा, मुलींना सांगा, आम्हाला नाही सांगायचं. असं सगळ्या पक्षातला कार्यकर्त्यांमध्ये झालंय. उतावीळपणा वाढलेला आहे, अहंकार वाढलेला आहे. म्हणजे आपण एका बेडकानं बैल पाहिला असं म्हटलं होतं. प्रत्येकच माणसाला थेट आमदारकी दिसते आहे, त्याला त्याची ताकद, खरी ताकद कळतच नाही. त्याला वाटतं की यस, माझ्यासारखा मीच. आणि त्यामुळे पक्ष नेतृत्वाला देखील बोलताना मर्यादा आहेत. मी स्पष्ट अक्षय, आज अजितदादाची भाषा सगळ्यांना जमते असं नाही. ते म्हणू शकतात थेट की मला माहिती आहे आणि मला नाही सांगायचं, नाटकं नाही करायचं. त्यांची कमांड पण आहे, त्यांनी बघितलेलं आहे, पण असं ठीक आहे. पण राजकारणात सगळ्याला असं जमतं नाही असं नाही आहे, माणसं सांभाळावी लागतात. आता सगळ्यांनाच पक्ष सांभाळायचा कसा? ज्या माणसांना आपण तिकीट देऊ शकलो नाही त्यांना आता आपण काय शब्द द्यायचा, कशासाठी तुम्ही या पक्षात थांबा असं सांगायचं, ही नेत्यांच्या समोर देखील मोठी अडचण आहे. आत्ता प्रत्येक मतदारसंघात दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात घालमेल सुरू आहे, इच्छुकांची घालमेल आहे आणि जिकडे बघल तिकडं तमाशाचं वातावरण आहे. आणि म्हणून मी जे म्हणलं सुरुवातीला, तीन पक्षाचा तमाशा, दोन पार्ट्या आणि तीन पक्षाचा तमाशा, हे मात्र सुरू आहे दोन्ही आघाड्या. आणि यात कधी काय होईल सांगता येत नाही. निवडणूक जाहीर होण्याच्या वेळेला आपल्याला म्हणजे आपली बोटं आश्चर्यानं तोंडात घालावी लागतील असे अनेक प्रसंग, अनेक किस्से हे आगामी काळात ऐकायला मिळणार आहेत. गावोगावी या चर्चा झडतायत. प्रत्येक मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता आहे आणि त्यामुळे हे पुढचे जे एक दोन तीन महिने आहेत केवळ आणि केवळ राजकारणाची चर्चा होती आहे. खरं म्हणजे आत्ता प्रचंड पाऊस पडतोय, त्या अति पाण्यामुळं अतिवृष्टीमुळं समस्या वेगळ्या आहेत, परंतु त्याकडे बघायला कोणाला वेळ नाही आणि त्यामुळे सगळीच मंडळी या नव्या तमाशामध्ये गर्क आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.